नमस्कार मित्रांनो, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे डबल अकॅडमी पुणेमध्ये. मित्रांनो, या ठिकाणी शिक्षक पात्रता भरतीमध्ये जर आपल्याला एकाच प्रयत्नामध्ये पास व्हायचं असेल तर अंकगणित हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न विषय आहे. आणि या अंकगणित विषयामध्ये आपल्याला IBPS पॅटर्नप्रमाणे IBPS आतापर्यंत कोणकोणत्या विषयावर या ठिकाणी प्रश्न विचारत आहे, तर या टॉपिकची लिस्ट मी तुमच्यासमोर आणलेली आहे. त्यामुळे हा जो पेपर पॅटर्नमध्ये अंकगणित नावाचा टॉपिक आहे, तर हा जो अंकगणित आहे या अंकगणिताला पेपर वनमध्ये साधारणतः 30 प्रश्न विचारले जातात आणि पेपर 2 मध्ये सुद्धा या ठिकाणी ज्यांचा ऑप्शनल आहे त्यांच्या सायन्स सोबत त्यांना प्रश्न 30 विचारले जातात. म्हणजे अतिशय महत्त्वाचा हा पेपर आहे पेपर 1 आणि पेपर 2 साठी. तर या अंकगणितासाठी महत्त्वाचं म्हणजे साधारणतः 3 घटकावर या ठिकाणी प्रश्न विचारले जातात. नंबर 1 तर ज्याच्यामध्ये प्युअर अंकगणित ज्याला आपण अल्जेब्रा म्हणतो, अल्जेब्रा आणि त्याच्यासोबतच भूमिती या घटकावर सुद्धा साधारणतः 5 ते 6 प्रश्न या ठिकाणी विचारले जातात आणि अंकगणितवर साधारणतः 25 प्रश्न या ठिकाणी आसपास काय विचारले जातात. तर या अंकगणिताच्या टॉपिकसाठी तुम्ही पुस्तकं जर म्हणसाल तर वापरू शकता. सतीश वशे सर, पंढरीनाथ राणे सर यांचे पुस्तकं तुम्ही वापरू शकता. तसंच डबल अकॅडमीनं आपल्या स्वतःच्या नोट्ससुद्धा तयार केलेल्या ह्या नोट्ससुद्धा तुम्ही वापरू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी अंकगणितासाठी बघा काय महत्त्वाचे प्रश्न आहेत या ठिकाणी गणिताचे टॉपिक्स, तर ज्याच्यामध्ये तुम्हाला पदावली आहे, सिम्प्लिफिकेशन विचारलं जातं, अपूर्णांक, पूर्णांक, अपूर्णांक यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. आणि नंतर काही प्रश्न तुम्हाला लसावी आणि मसावी याच्यावर सुद्धा आलेले आहेत. तसंच काळ काम वेग, काळ काम वेग याच्यावर सुद्धा प्रश्न आलेले आहेत. नंतर आहेत नळ आणि टाकी, नळावरचे आणि टाकीवरचे सुद्धा गणित आलेले आहेत. या ठिकाणी आपलं जे चॅनल आहे या चॅनलवर हे प्रश्न सगळे टाकलेले आहेत. नंतर सरासरी तसंच शेकडेवारी हा जो टॉपिक आहे या शेकडेवारीवर सुद्धा तुम्हाला काही प्रश्न या ठिकाणी आलेले आहेत जे तुम्हाला अंकगणितामध्ये अत्यंत महत्त्वाचे आहेत. नंतर गुणोत्तर आणि प्रमाण प्रणाम झालं, गुणोत्तर आणि प्रमाण याच्यावर प्रश्न आहेत. नंतर भागीदारी, नंतर वयवारी, वयवारीवर सुद्धा भरपूर प्रश्न आहेत. तुम्हाला वयवारी दिसत नसेल तर या ठिकाणी वयवारी हा जो टॉपिक आहे या वयवारीवर जास्त प्रमाणामध्ये सुद्धा 2-2 3-3 गणितं या ठिकाणी विचारलेले आहेत. तसंच एक जो टॉपिक आहे अंतर, वेग, वेळ याच्यावर सुद्धा प्रश्न आहे. नंतर आहे बोट आणि प्रवाह, तसंच नफा तोटा, प्रॉफिट लॉस या ठिकाणी व्याज, सरळ व्याज, कधी कधी या ठिकाणी चक्रवाढ व्याजावर सुद्धा प्रश्न विचारलेले आहेत. नंतर वयवारीवर सुद्धा प्रश्न आहे. तसंच या ठिकाणी बऱ्याच वेळेस कूट प्रश्नावर प्रश्न आलेले आहेत, ज्याच्यामध्ये उदाहरणार्थ पेज नंबर दिलेले असते, पेज दिलेली असतात किंवा पानांची संख्या दिलेली असते किंवा खिळ्यांची संख्या दिलेली असते कोंबड्या त्यांचे पाय एवढे आहेत, त्यांचे मुंडके एवढे आहेत, तर अशा प्रकारचे जे प्रश्न असतात किंवा एवढे ऑटो रिक्षा आहेत, त्यांचे 4 चाकं आहेत, 4 डोके 4 पाय, म्हणजे या ठिकाणी अशा प्रकारचे प्रश्न येतात. तसंच कधी कधी त्या ठिकाणी नदी होती, एवढे फुलं घेतले, एवढे फुलं वाहले, अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला काय घेतलेले असतात. तर मित्रांनो, असे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला परीक्षेमध्ये येत असतात. तर या ठिकाणी हे जे टॉपिक आहे या टॉपिकची लिस्ट तुम्ही पाहून घ्यायची. साधारणतः हे संपूर्ण टॉपिक्स या ठिकाणी तुम्हाला परफेक्ट करायचे, जेणेकरून तुम्ही 30 पैकी 30 मार्क गणितमध्ये या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी टोटल मागचे जेवढे प्रश्नपत्रिका झाल्या त्यांच्यामध्ये याच प्रश्नावर जास्तीत जास्त भर देण्यात आलेला आहे. तसंच मित्रांनो, डबल अकॅडमीतर्फे आपली TET भरतीची बॅचसुद्धा या ठिकाणी सुरू झालेली आहे, ज्या बॅचमध्ये तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह क्लास आहे, तसंच रेकॉर्डेड लेक्चरसुद्धा आपण दिलेले आहे, तसंच टेस्ट सिरीजसुद्धा आपण दिलेले आहेत. पेपर 1च्या टेस्ट अधिक पेपर 2च्या 10 टेस्ट अशा टोटल 20 टेस्ट आणि या 20 टेस्टमध्ये पेपर 1मध्ये 1500 प्रश्न आणि पेपर 2मध्ये 2100 प्रश्न असे या ठिकाणी दिलेले आहे. कारण की पेपर 2 किती 210 प्रश्नाचा या ठिकाणी आहे, कारण की ऑप्शनल त्या ठिकाणी असल्यामुळे तुम्हाला हे प्रश्न दिलेले आहेत. तर ह्या टेस्ट आहे. तसंच हे व्हिडिओ तुम्ही डाउनलोड करू शकता, हे व्हिडिओ तुम्ही अनलिमिटेड वेळा कधीही लेक्चर बघू शकता तुमच्या टाईमनुसार आणि नेटवर्क नसेल तरीसुद्धा व्हिडिओ बघू शकता. ज्यांच्याकडे आयफोन आहे आयफोनवाले सुद्धा हा व्हिडिओ पाहू शकता, ज्यांच्याकडे लॅपटॉप आहे ते सुद्धा या ठिकाणी व्हिडिओ पाहू शकता. विशेषतः तुमच्या कामाच्या नुसार सुद्धा या ठिकाणी पाहू शकता. तसंच तुमचे जे विषय आहे सामाजिक शास्त्र हा जो विषय आहे, सामाजिक शास्त्र किंवा परिसर अभ्यासच्या एकूण 6000 प्रश्न आपण तयार केलेले आहे. किती? 6000 MCQ तयार केलेले आहेत. तसंच वन लाईनर नोट्स जर म्हणसाल तर 12,000 वन लाईनर नोट्स या ठिकाणी तयार केलेले आहेत. मानसशास्त्राचे सुद्धा आपण या ठिकाणी प्रश्न तयार केलेले आहेत 1500. ते प्रश्न सुद्धा तुम्ही घरपोच मागू शकता. बॅचमध्ये तुम्हाला सर्व विषयाच्या नोट्स या ठिकाणी मोफत पुरवण्यात आलेले आहेत. तर या ज्यांना या ठिकाणी ही बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पटापट 8010457760 तर या क्रमांकावर तुम्ही काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे आणि ही बॅच काय जॉईन करायची आहे. तर लक्षात ठेवा, तुमची परीक्षा लवकर या ठिकाणी होणार आहे. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.